वटसावित्रीची पौर्णिमा सौभाग्यवतींचा अतिशय जिव्हाळ्याचा दिवस. वटसावित्रीच्या दिवशी प्रत्येक सौभाग्यवतीला असं वाटत असतं की माझ्या सौभाग्याचं रक्षण व्हावं आणि मी माझ्या सौभाग्यासाठी जे काही बेस्ट करू शकते ते करावं, आणि तोच आजचा दिवस असतो. खास करून महाराष्ट्रामध्ये वटसावित्रीची पौर्णिमा ही अत्यंत प्रिय आणि प्रचलित असा एक सण आहे. या पौर्णिमेच्या दिवशी स्पेशली शहरांमध्ये किंवा मुंबईसारख्या शहरांमध्ये, प्रत्येक शहरामध्ये आता एक प्रथा रुजू झालेली आहे आणि खास मला त्याबद्दल बोलायचं आहे की या प्रथेमध्ये प्रत्येक सौभाग्यवती ही झाडाची फांदी आणून पूजा करते घरी किंवा केली जाते घरी किंवा सोसायटीमध्ये केली जाते. परंतु तुम्ही जर बघाल तर आपल्या शास्त्रामध्ये प्रत्येक सणाला एक महत्त्व आहे आणि प्रत्येक सण हा आपला निसर्गाशी जोडलेला आहे. त्याच्यामुळे या दिवशी वटसावित्रीच्या दिवशी जी झाडाची पूजा करायची, वडाच्या झाडाची, त्या झाडाची संवर्धन होणं किंवा त्या झाडाची काळजी घेणं हा त्याच्या मागचा मूळ उद्देश आहे. आता आपण जर सत्यवान सावित्रीची कथा बघितली, मी कथा केलेली आहे, मी जुना व्हिडिओ तुम्हाला नक्की इथे शेअर करेन. पण मुद्दा हा आहे की या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर तुमच्या सौभाग्याचं रक्षण करू इच्छित आहे, अर्थात प्रत्येक सौभाग्यवतीला हे वाटतं, तर या वेळेस एक वेगळी वटपौर्णिमा आपण साजरी करूया. ती अशी की तुम्ही वडाचं झाड विकत आणा घरी, त्याची पूजा करा आणि पूजा झाल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे सार्वजनिक गार्डन आहे किंवा सार्वजनिक ठिकाणी झाडं लावली जातात तिथे तुम्ही ती त्यांना द्या आणि त्यांना सांगा हे लावा. पुढच्या वर्षी जाऊन बघा की ते झाड किती मोठं झालंय, किती चांगल्या प्रकारे वाढलंय. हे बघताना तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना नक्कीच आनंद होईल. तर ही वेगळी वटसावित्रीची पौर्णिमा आपण सगळ्यांनी साजरी करायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे मनापासून वाटतं. वटसावित्रीच्या पौर्णिमेला ही पूजा तुम्ही अशा प्रकारे कराच, परंतु वटसावित्रीच्या पौर्णिमेला वडाचं झाड हे दान दिल्याने प्रचंड पुण्यप्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला हा एक अत्यंत दुर्लभ असा योग मिळतोय की वडाच्या झाडाचं दान करणं, रोपण करणं किंवा तुम्ही स्वतः लावणं, या प्रकारे तुम्ही वटसावित्रीची पौर्णिमा ही चांगल्या प्रकारे अजून साजरी करू शकता. या दिवशी या झाडाचं महत्त्व आपणा सर्वांना माहिती आहे की हे अत्यंत जुनं होऊन जगणारं झाड किंवा अत्यंत दीर्घायुष्य असणारं झाड आहे आणि तसंच दीर्घायुष्य तुमच्या कुटुंबाला, तुमच्या सौभाग्याला लाभो ह्या कामनेसहित ही विनंती माझी आहे आपल्या सर्वांना की या वर्षीपासून वडाचं झाड विकत आणून त्याची पूजा करून ते झाड दान देणं किंवा कोणत्याही नैसर्गिक ठिकाणी लावणं अशा प्रकारे जर आपण पूजा केली तर मला वाटतं ही पूजा आपल्या सर्वांना, आपल्या धरणी मातेसाठी, आपल्या पृथ्वी मातेसाठी अतिशय लाभदायी होईल. तुम्हाला माझा हा संकल्प आवडला असेल तर प्रत्येक भगिनीला, प्रत्येक भावाला हा शेअर करा. आणि नुसता फक्त भगिनींसाठी नाही तर मी प्रत्येक बघणाऱ्या या व्यक्तीला, प्रत्येक जातकाला, प्रत्येक मित्राला, भावाला, बहिणीला सांगेन की तुम्ही स्वतःही तुमच्या सौभाग्यवतीसाठी तुम्ही स्वतःच वडाचं झाड आणून दिलं की या झाडाची तू आजपासून पूजा कर, फांदी न आणता. कारण फांदी आणून त्या वृक्षाचं छाटण होणं, त्याची कमतरता होणं यापेक्षा तुम्ही त्या झाडाची फांदी आणून त्याचं रोपटं बनवून रुजवणं हे जास्त श्रेयस्कर आहे. धन्यवाद. शुभम भवंतु.